खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्यात अग्रेसर असणारे युवा नेतृत्व माननीय श्री किरण बाळासाहेब कोते पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त खास महिला भगिनींसाठी आगळा वेगळा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमासाठी युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून टीव्ही स्टार मयुरी परब यांची देखील उपस्थिती राहणार आहे. होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांसाठी 100 पेक्षा जास्त बक्षिसे ठेवण्यात आली असून एक नंबर लकी ड्रॉ भाग्यवान विजेत्या महिलेला अर्धा तोळ्याची सोन्याची नथ बक्षीस म्हणून मिळणार असून पहिले बक्षीस रेफ्रिजरेटर, दुसरे बक्षीस LED TV तर तिसरे बक्षीस मायक्रोवेव्ह ओव्हन आहे. तसेच लकी ड्रॉ विजेत्यांना 50 पैठणी व गरजू विद्यार्थिनींना 32 सायकल आणि 32 शालेय साहित्याचं वाटप करण्यात येणार असून या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त महिला भगिनींनी उपस्थिती लावण्याचं आवाहन किरण बाळासाहेब कोते व सौ प्रतिभा किरण कोते यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता. ठिकाण साई निर्माण करिअर अकॅडमी, एअरपोर्ट रोड, शिर्डी. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला असून महिला भगिनींसाठी येण्या जाण्यासाठी मोफत रिक्षाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. आयोजक युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटना व श्री किरण भाऊ कोते पाटील मित्र मंडळ, शिर्डी.